तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे आता तीन वाजले नाही का, मग गायांना आहे ना चारा वैरणीचा टाईम झालाय. तर आम्ही आलो आता वैरण घ्यायला वावरामध्ये नाही का. इकडे आहे ना, इकडे गिन्नी गवत लावेल नेपियरचं, तेच तोडाय आलो आम्ही. आणि ऊन एवढं डेंजर लागत आहे ना का मी डायरेक्ट शर्टच घेतलंय डोक्याला गुंडळून. कारण कसं माहिती आहे का, आजारी पडलं तर आपल्याला कोणीच पाहणार नाही, त्याच्यामुळे ना आपण आपली काळजी घ्यावा. हे गिन्नी गवत आहे इथं, हे तोडून न्यायचं आपल्याला. हा करता येईल थांब. आणि आम्हाला पाणी पण भरायचं आहे, त्याच्यामुळे ना कॉक चालू करायला लावून राहिले मॅडम. हे गिन्नी गवत आहे आमचं आलं लाल आहे. तर त्याच्यानंतर आहे ना इकडे गिन्नी गवत तोडायचं काम चालू आहे नाही का. किती राहिलं? हा भरपूर आहे, आवर ना मग पाटापाटा.
अजून भरपूर आहे.
त्याच्यात हा गहू आहे आपला घरी खायला करेल आहे. भारी आहे का नाही? एक नंबर आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि विषय असा आहे, मी ना एक महिना झाला तवा चॅनल चालू केला होता, त्याच्यावर काही व्हिडिओ टाकेल नव्हत्या, आता टाकले. तर आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा नाही का चांगला. आणि शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले आपलेवाले, खूप भारी वाटू राहिलं शंभर झाले म्हणून. एक हजार पूर्ण करायचे आपल्याला, लवकरच होतील ते. तुम्ही सपोर्ट करा म्हणजे कसं पटकन होतील. भेटू मग काय पुढच्या व्हिडिओला. Bye bye.